अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क आठ दो शून्य आठ सात शून्य शून्य तीन पाँच नौ।
नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांच्या विरोधात मुंबईत काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन. भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी कोळी समाजाचा अवमान केल्याबद्दल काँग्रेसच्या वतीने कांदिवली कोळी समाजाचा आंदोलन सुरू असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी महिलांना धक्काबुक्की केले असल्याचा आरोप मुंबई काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांनी केला आहे. याबद्दल पियुष गोयल यांनी कोळी समाजाची जाहीर माफी मागावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. पियुष गोयल यांनी बाभई व वझिरा गावठाणात प्रचार करीत असताना मासळीचा वास सहन होत नसल्याने नाकाला रुमाल लावून या परिसरात फिरत होते. मुंबईत धारावी, वर्सोवा, मालाड, कुलाबा, माहूर, चेंबूर, बोरिवली, माहीम, अंधेरी, गोराई व कांदिवली या भागातील कोळी समाज मोठ्या संख्येने सहभागी होऊन भारतीय जनता पक्षाचे उमेदवार पियुष गोयल यांच्या विरोधात घोषणा देत कोळी महिला आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, active Marathi news.
B J P, B J P, B J P, B J P, Modi सरकार, मोदी सरकार, वापस जाओ, वापस जाओ, पीयूष गोयल वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ, पीयूष गोयल वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ, पीयूष गोयल वापस जाओ. मुंबई आमची कोळींची.
हा, ते पुन्हा एकदा रिपीट करा, नेमकं कसा विरोधात आंदोलन आहे, कोणाविरोधात आहे आणि काय मागणी आहे?
आमचा आंदोलन आगरी कोळी लोकांचा अपमान केल्याबद्दल, कोळी लोकांच्या इथे तुम्ही त्यांची मतं घेता. मुंबई आणि पूर्ण रायगड म्हटलं तर किंवा पूर्ण जगात आगरी कोळ्यांचं अस्तित्व आहे. मुंबईत तर जास्तच आहे. आणि जिथं मी उभी आहे कुलाब्यामध्ये, तिथे बंदरं आहेत, आमची गावं आहेत, बरोबर? तुम्ही मतं मागायला येता आणि तोंडावरती एक रुमाल लावता, कशासाठी? तुम्हाला मतं चालतात पण वास चालत नाही. हा आमच्या समाजाचा केलेला अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही आणि त्याच्यासाठी आम्ही ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करतो करू. आणि प्रत्येक कोळी बांधवाला माझी विनंती आहे की अशा लोकांना मत देऊ नका ज्याने तुमच्याकडे, आणि ह्याच्या अगोदर पण हे जेव्हा झालं तेव्हाही खूप ठिकाणी आंदोलनं झालेली आहे.
वरून आमच्यावरती प्रहार करता, आम्हाला बघून नाकावरती रुमाल ठेवता. जर तुम्हाला जिंकायचं असेल तर तुम्हाला तिथे जाहीरपणे जे मागायला पाहिजे ते तुम्ही ठरवा. कळालं?
मुंबई आगरी कोल्यांची
नाही कुणाच्या बापाची,
मुंबई आगरी कोल्यांची
नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
मुंबई आगरी कोल्यांची
आगरी आणि कोळी समाजाचा अपमान करणाऱ्या पियुष गोयलांचा मी या ठिकाणी सर्वप्रथम निषेध करू इच्छिते. मुंबईचे आद्य नागरिक ज्यांनी मुंबई वसवण्यामध्ये खूप मोठा पुढाकार घेतला, अशा कोळी आणि आगरी बांधवांचा जो आहे तो अपमान करण्याचं काम पियुष गोयल यांनी केला. ज्या मतदारसंघात त्यांनी प्रतिनिधित्व करण्याचा निर्णय घेतलाय त्या मतदारसंघात फिरत असताना कोळीवाड्यामध्ये त्यांनी तोंडाला जो आहे तो त्या ठिकाणी नाकाला रुमाल लावण्याचं काम केलं. या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची आहे की तुम्हाला कोळी आणि आगरी माणसाची मतं चालतात, परंतु त्यांच्या एरियामध्ये फिरत असताना, त्यांच्या क्षेत्रामध्ये फिरत असताना तुम्ही अशा तऱ्हेने त्यांना वागणूक देता, ही खरं तर खेदजनक बाब आहे. याच्या विरोधामध्ये मुंबई काँग्रेसच्या वतीने आज एक निषेध मोर्चा आयोजित करण्यात आला होता. देशाच्या संविधानाने दिलेला हा अधिकार आहे. संविधानाच्या माध्यमातून हा मोर्चा का हा जो आहे ते त्या ठिकाणी जो आहे आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु त्याच्यावर काही भाजपाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे, त्याचा सुद्धा मी या ठिकाणी निषेध करू इच्छिते. अशा तऱ्हेचं गुंडगिरीचं वातावरण करायचं ही भाजपाची परंपरा आहे. एका ठिकाणी तुम्ही आगरी कोळी समाजाचा अपमान करायचा, त्यांच्या न्याय हक्कासाठी भांडण्याचा आम्ही प्रयत्न केला तर तुम्ही आमच्यावरती भ्याड हल्ला करायचा. देशाचा संविधानात दिलेल्या अधिकाराचा वापर न करता आपण त्या ठिकाणी लोकांना मारण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर गाड्या सुद्धा फोडण्याचं काम केलं. आज सत्तेचा वापर आणि सत्तेचा गैरउपयोग जो आहे तो भाजपाच्या वतीने सातत्याने सुरू आहे. पण मी एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छिते पियुष गोयल साहेब, ही जनता सगळं हे बघत असते. आगरी कोळी समाजाचा तुम्ही जो अपमान करताय त्याचा प्रत्युत्तर आणि त्याचं उत्तर जे आहे ते तुम्हाला आगरी कोळी समाज मताच्या माध्यमातून दाखवेल आणि तुमचा पराभव करेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तुम्ही कितीही आमचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केला, जोपर्यंत तुम्ही माफी मागणार नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सातत्याने सुरू राहील. मुंबईच्या आद्य नागरिकाला, भूमिपुत्राला न्याय दिल्यासाठी हे आंदोलन सुरू आहे आणि त्यामुळे मी कोळी आणि आगरी समाजाला सुद्धा विनंती करते, या आंदोलनामध्ये आपण सामील व्हावं आणि मोठ्या संख्येने या आंदोलनाच्या बरोबरच वीस मेला जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनमध्ये सुद्धा समाजाला न्याय मिळेल आणि समाजाची जी भूमिपुत्र म्हणून आपण सगळेजण एकत्र काम करत आहात त्याचं प्रतिनिधित्व मिळेल, या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी जे आहे तो या गोष्टीचा प्रतिशोध घ्यावा असंही मी आवाहन करते.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.